अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोकटोक या वृत्तावाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मार्फत आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो परिस्थिती तुम्ही बघताय तुमच्या मार्फत आमचं एकच सांगणे जे आमची अनेक वर्षाची समस्या होती का आम्हाला ड्रेनेज इथून बॅटरीने पाणी पास व्हावं ते आजपर्यंत झाली नाही घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे उद्या सकाळी बारा वाजेच्या आत कायमस्वरूपी ह्या समस्याचं जोही कोणी आमचं निर समस्या निरसन करीत त्यांच्यासाठी आणि कधीही तत्पर हजीर राहू नाही झाल्यास आमचा सर्व पाणी कधी पासून चारी बाजूने शेजारी खैरे साहेब कैलास खैरे इकडे जगन्नाथ खैरे इकडे पंढरनाथ सोनवणे आम्ही चारी बागले ना पाणी इकडे पण आता पाणी वाढलं नगरपालिकेचे लोक येऊन काही केलं नाही त्यांनी मी शिवसाहेबांना फोन केला शेर साहेबांशी बोलणं झालं त्यांनी भालेराव मॅडम पाठवल्या साई वाले आले त्यांनी संमती दिली नाही पाणी काढायला प्रसन्न पायकोवाला आहे त्यांनी पण दिलं नाही जा पाणी काढायला मुभा दिली नाही आमच्या प्लॅट मध्ये काढायचं नाही म्हणजे पाणी मग आम्ही पाणी कुठं काढायचं तर तुम्ही पाहू राहिले राज्यात गेल्या दोन दिवसांपासून परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असल्याने ग्रामीण भागात पिकांची नासधूस मोठ्या प्रमाणावर झाली असून नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरले आहे कोपरगाव तालुक्यात पण अशीच हाल ग्रामीण भागात झाली आहे ग्रामीण भागासह कोपरगाव शहरात देखील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी घुसले असून शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे वृद्ध महिला पुरुष लहान मुलांना गुडघ्याभर साचलेल्या पाण्यातून वाट काढत जावा लागत आहे दृश्यांमध्ये तुम्ही बघत आहे हा परिसर आहे सहकार बँक कॉलनी येवला रोड येथील स्थानिक नागरिकांच्या स्वयंपाक घरात पाणी हॉलमध्ये पाणी बाथरूम मध्ये पाणी अंगणात पाणी घराच्या पानी। पालिका अधिकारी यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता अधिकारी यांनी सकाळी जेसीबी पाठवला होता परंतु पाणी कुठून काढून द्यायचे हाच प्रश्न त्यांना पडला होता म्हणून जेसीबी माघारी बोलवण्यात आला जर पालिकेला पडलेला प्रश्न सुटला नाही तर पावसाचे साचलेले पाणी तसेच राहील की काय असा सवाल उपस्थित केला जात आहे अनेक वर्षांपासूनची ही समस्या सुटणार की नाही यावर काही तोडगा निघणार की नाही की फक्त पालिका तोंड पुसण्याचे काम करेल की पालिका त्याकडे दुर्लक्ष करेल असे एक ना अनेक सवाल नागरिकांकडून उपस्थित केले जात आहे माझं गाव वृत्त संकलन विभाग कोपरगाव हे पाणी आहे ना टाके फाट्यापासून येतोय चौफुलीची टाकी फाटा आहे ना तिथून पाणी येत आहे तिथून चारी गेलेली ती आहे ना ओव्हरफ्लो झाली की ते पाणी जातं नंतर ते कालिका नगर वगैरे या भागातून फिरत फिरत हे पाच आमचे बँक कॉलनीचे जे प्लॉटिंग झालेलं आहे ना आमच्या बँकच्या पाच जे पाणी सगळं जमा होतं तिथून तो ओव्हरफ्लो होतो आणि तो बँक कॉलनी तिला असा फिरत फिरत पुढं तो जातो म्हणजे पुढं बंद असतो चार पाच वर्षापासून आम्हाला हा प्रॉब्लेम चार पाच वर्षापासून होऊन राहिला त्रास होतोय तुम्हाला हे लोकांनी काय रस्ते आणि नळ्या टाकलेल्या नाही त्यामुळे आणि काढून घेत नाही प्रशासनाने ड्रेने उपलब्ध करून दिल्या नव्हत्या का आम्ही मागे शिवाय भेटतो ते काय म्हणे माझ्या अक्षर्याचा प्रश्न आहे जेव्हा रोड होईल ना तेव्हा सगळं होईल म्हणे तोपर्यंत काही होणार नाही पण चालू चालू काढून घ्यायला पाहिजे ते ऐकत नव्हते खालचे लोक घरामध्ये पाणी आता आमच्या आल्या आम्ही सकाळ जो आज जेवण नाही खावण नाही काय नाही तसं दोनदा ते लोक बोलावले आम्ही आमचं काही काम झालं नाही दर पावसाळ्यामध्ये असाच त्रास पावसाळ्यामध्ये असाच असाच त्रास होतो काय करायचं आम्ही लहान लहान मुलं आणि सगळं घाण पाणी आमच्या जा घरात जात आम्ही जेवण जा खावायचं कस काय आता ते काय करायचं आम्ही मग एवढंच आम्हाला सांग आम्हाला नाल्या करून द्या व्यवस्था करावा आणि आम्ही आजारी पडलो त्या पाण्यानं आणि आता लहान मुलाला कसं आम्ही एकटं ये तो आम्ही कस काय राहायचो साफ मात्र सकाळी साप येऊन गेला किचन मध्ये पाणी बेडरूम मध्ये पाणी आहे सगळीकडे पाणी आमचं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्या नाल्या ड्रेनेज सगळे काढून द्या आणि रोडला ड्रेनेज काढा म्हणजे पाणी सगळं पूर्ण निघून द्या आणि आलेल्या माणसांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे काहीच करून दिलं काहीच केलेलं नाही आले होते लोक नगरपालिकेचे जे शिक आला मॅडम आल्या त्यांच्याबरोबर त्यांच्या नगरपालिकेचे लोक आले पण इतर लोकांनी त्यांना काही करू दिलं नाही त्यांनी फक्त पाणी केली आणि ते निघून गेले आम्ही सांगितलं की आजच्या पुरतं तरी पाणी बाहेर जाऊ द्या पण त्यालाही तयार नाही झाले कोणीच तयार नाही झाले तुमच्या मार्फत आम्ही आज एवढंच सांगू इच्छितो परिस्थिती तुम्ही बघताय तुमच्या मार्फत आमचं एकच सांगणं आहे जे आमची अनेक वर्षाची समस्या होती का आम्हाला ड्रेनेजीतून गॅटारीनी पाणी पास व्हावं हो, ते आजपर्यंत झाली नाही घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे उद्या सकाळी बारा वाजेच्या आत कायमस्वरूपी ह्या समस्याचा जोही कोणी आमचं निर आ, समस्या निरसंकरित त्यांच्यासाठी आम्ही कधीही तत्पर हजीर राहू नाही झाल्यास तर आमच्या सर्व बँक कॉलनी नागरिकांचा येणाऱ्या मतदानावर बहिष्कार राहील काल दोन दिवसापासून कोपरगाव शहरामध्ये अति मुसळधार पाऊस आहे त्या पावसाचं जे पाणी इकडून टाकळी फा फाट्याहून जे पाणी येतं ते ह्या सहकार बँक कॉलनीमध्ये घुसलेलं पाणी तर इथून हे लोक तिकडे गेले होते सांगायला नगरपालिकेला सांगितलं नगर पण यांची काही दखल घेतली नाही जर नगरपालिकेनेची दखल नाही घेतली तर उद्या अकरा ते बारा वाजेपर्यंत नगरपालिकेने हे पाणी काढून दिलं पाहिजे नाही तर हे लोक घेऊन या नगरपालिकेत यांचे पूर्ण परिवार घेऊन तिथं बसणार स्वयंपाक पाणी तिथं मांडणार त्यांच्या त्यांची तुलस तिथं पेटावला लावणार आहे आज यांच्या घरामध्ये ना अक्षरच्या पाणी यांना स्वयंपाक सुद्धा जागा राहिलेली नाही या नगरपालिकेने दखल घेतली पाहिजे जर या नगरपालिकेने दखल नाही घेतली तर उद्या बारा नंतर मी नगरपालिकेत घुसणार आहे जे काय होईल ते मी पुढचं पाहून